राम राम मंडळी, राम राम. नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलत, नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलत. लाख लाख डॉलरवरती कलाकारांचं राज्य असतं, लाख लाख डॉलरवरती कलाकारांचं राज्य असतं, परंतु स्वतःचं दुःख विसरून स्वतःचं दुःख विसरून तुम्हाला रसिक बाबा हसवणं आणि रडवणं हेच आम्हा कलावंतांचं काम असतं. असो, आपली ही मराठी भाषा आहे, आपली ही मराठी भाषा आहे, बोलू तशी बोलवता येते या आणि वळू तशी वळवता येते या. एखादा शब्द आमच्या सोंगाड्यांच्या तोंडातून फसला तो उदार अंतःकरणाने माफ करा. ही सर्व प्रथमता रसिक मायबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र विनंती, नम्र विनंती. कसं आहे, दोन चार दिवस आले गावची यात्रा आणि चालू वर्षी वयस्कर माणसांनी सरळ तरुण पोरांच्या हातात कारभार दिलाय. काय रे करावं, खरंय का नाही? वयस्कर माणसं म्हणजे आम्ही दमलो, कुठेतरी आपली नवीन पिढी चालू करायची, त्याच्यामुळे पोरांपोरांच्या हातात दिले एक कारभार आणि गावची यात्रा करायची म्हणजे एकट्या माणसाचं काम नाही. काय टोपीवाले बाबा, बरं आहे ना? आमच्या जीवा भावाचे मित्र आणि आमचे गुरु हरिभक्त पारायण आणि खरी अर्थाने ज्यांनी आम्हाला टेपवर चढवलं आमचे गुरु हरिभक्त पारायण निंबा महाराज जुन्नरकर यांना आवाज देऊन घेतो. अहो विनोदाचे बादशाह आणि विनोद सम्राट अहो निंबा महाराज बांगर देवळेकर.
राम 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 राम.
राम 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 राम.
कस काय चाललाय विकास?
अति आनंदात गुरुवर्य, तुमच्या आशीर्वादाने अति आनंदात.
विकास, अरे विकास मत विना काही वरलं तुमच्या गुन्हा उदक तारीले पाशाला हे महिमाना नामाचे ते नाम घेऊन तुझ्यापर्यंत आलो.
हा शबास. हा हा
बरं मला सांग, मला कशासाठी बोलवला?
काय नाही कशासाठी उद्या तुला आयचं बाप नाही
काळा हल्ला. अरे यात्रा आहे म्हणतो, माझ्या आईच्या यात्रेमध्ये जावळ घेतो का वय?
जाऊ दे मोर दे बाबा.
हा
बरं तुमचं कसं काय झालं बांगर महाराज?
विकास.
हा
अरे बाबा त्याची म्हणा दोन पैशाचा चाकर असो, परंतु आहे की नाही काहीतरी धंदा पाणी केला पाहिजे.
नोकरला जावा. हा खरे केला पाहिजे,
लोक दुबईला जातात, कर्नाटक, हैदराबाद, फार दुसऱ्या देशात जातात नोकरीसाठी, धंदा पाण्यासाठी.
बरोबर आहे. धंदा पाणी केला पाहिजे,
आईला म्हणलं राव आपण डोकं चालवलं पाहिजे, काहीतरी बिझनेस केला पाहिजे.
बिझनेस केला पाहिजे.
विकास
मनाने विचार केला.
मला सांगा आता शेतकऱ्याला फायदा कशाचा आहे बाबा?
मी म्हणतो शेळ्या पाहिजे तर उत्पन्न जास्त,
खरंय खरंय. अरे बाबा
कमी खर्चात जास्त उत्पन्न रे.
हा दूध व्यवसाय
दूध व्यवसाय म्हणजे तुम्ही म्हशी म्हैस घेतली का?
म्हैस घेतली साठ हजाराची विकास, आणि म्हणलं दहा पाच लिटर तू डेअरीला जाईल, प्रपंच अगदी मजात झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे महाराज.
पण काय सांगायचं विकास, हा दहा काढायला बाया माणसाची सवय.
अंग अशी म्हणजे धार काढाय बाय माणसाची सवय.
आमची घरवाली महिला बचत गटाचे अध्यक्ष
आता मला माहिती आहे की तुमचा घराणा किती मोठे,
तालुक्याच्या गावाला गेलेली, रेडकं यासाठी वाय वाय वाढायची.
तालुक्याच्या गावाला गेलेली. हा
पाच वाजले आता घरवाली,
म्हणजे पाच वाजले आताच घरवाली येईल,
सहा वाजले बाबा आता घरवाली, रेडकं का पियासाठी वाय वाय वाढायची.
आताच घरवाली येईल, म्हणजे वाढायला लागलं. बरोबर आहे बांगर महाराज. मी काय म्हणतो, प्रत्येकाला तहान लागली तर पाणी माणूस पिते, म्हणजे मुका प्राणी आहे.
हा मुक प्राणी आहे, मला काय बघावलं नाही.
हा
कोपऱ्यात रशी पडली होती, मागचा पाय बांधला, रेडकं सोडलं, लागलं धार काढायला. धार काढता काढता म्हशीने मारला शेपूट.
हा म्हणजे जशी तुम्ही धार काढता का म्हशीने मारला शेपूट, म्हणजे राग आला.
राग आला होता, कानपटात लागलं नाही का शेपूट? शेपूट त्याचा बसून तोडून टाकावं, पण कोंबडीचं अंड फुटलं तरी माणसाला कळतं.
हा खलखल लागते.
आईला म्हणलं राव डोकं चालवलं पाहिजे.
डोकं चालवलं पाहिजे.
सुतळीचा तोडा घेतला,
सुतळीचा जसा तुम्ही तोडा घेतला,
शेपूट पडीच्या वाशाला कुठावं.
शेपूट आड्याला,
आता कशी काय शेपूट मारली
आता शेपूट मारणारच नाही.
आणि रेडकं सोडलं, लागलं धार काढायला,
म्हणजे जसं तुम्ही रेटकन सोडलं, धार काढायला
आणि लागलं धार काढ धार काढता काढता मला आली लगीला.
लगीला आले.
आईला राव म्हणलं माशी खाली उठावा तर माहीत पाहणार तसं आहे की नाही?
हा पाण्यात पडेल, बरोबर आहे, दुधाचा प्रश्न आहे.
हा तसं पाठीमागे गेलो आणि जाग्यावर लगीला केली, पॅन्टीची चैन बसवतो.
हा हा बसवता म्हणजे जशी तुम्ही पेंडीची चैन बसवायला लागली,
तेवढ्यात माझी घरवाली तशी बायको आली ना माझी, आणि बायकोनं ते दृश्य पाहिलं, म्हशीचा मागचा पाय बांधलेला सुकून बडवीच्या वाशाला
अय्यो, पाहिलं मागचा काय घातलेलं शेपूट भरीच्या भाषेला त्यांनी
बायको होती त्यांनी म्हैस तुमच्यासाठी नाही आणली पोरांसाठी. अरे विकास, रात्री मला स्वप्न पडलं होतं.
म्हणजे मला सांगितलं का
हे बघ, रात्र थोडी आणि सोडे फार.
हा
तेव्हा आता कोण आलंय म्हणले मित्र.
बांगर महाराज, पण माझा उलटत राव. अरे जीवा भावाचे मित्र, सहा महिने झालं मी आता रे बघाय तरी यायचं ना.
हा अरे मला फोन करायचा बाबा.
तुमचा मोबाईल चालू आहे का?
चालू नाही मग काय बंद आहे का? वर
बांगर महाराज भयंकर आजार झाला.
हा वर काय
आजाराचा शोध लावता लावता पुण्याला गेलो, वायशमला गेलो, वायशमला तिथं सुद्धा डॉक्टरला शोध लागला नाही.
बस गेला असं आजारच तसं भयंकर वाईट.
वायशमचे डॉक्टर म्हणले अमेरिकेला जावं लागेल.
हा फार अमेरिकेला
भयंकर आजार.
आजार वाईट तुमचा.
तुम्हाला जर माहिती डॉक्टर डॉक्टर पंक्चरवाला सारखा
अरे बाबा डॉक्टर माझे देव माणसं.
ते माणसं ते म्हणले अमेरिकेला जावं लागेल.
पोरांना गाणी पाहिजे, गाणी पाहिजे.
तुम्ही जरा नाराज, तुमच्यासाठी आम्ही आलो एवढ्या लांब. गाणी घ्यायची का? अरे मागे बाबा जाऊ दे मरते पोरा.
हा हे बघ, रात्र थोडी आणि सुनले फार.
आपल्या जीवा भावाचे मित्र विठ्ठल शिंगाडे यांना आपल्या कंपनीचे छोटे छोटे मालक
हा विठ्ठल शिंगाडे, ओ विठ्ठल शिंगाडे,
राम राम सागर साहेब. बांगर
विठ्ठल, हे बघ कस काय चालेल बाबा?
तुमच्या आशीर्वादाने ठीक आहे बाबा. बांगर साहेब, सा बांगर साहेब कसं काय चाललंय बाबा तुमचं?
हा हे बघ, हा आनंदी आनंद आहे बाबा गावचा.
पाऊस पाऊस पाणी कसं काय?
पावली पाऊस भरपूर आहे. आता पाऊस झाला पाठीमागे बघ.
म्हाता हा म्हातारा म्हातारी
म्हातारी म्हातारा खुश आले.
म्हाताऱ्याचं लग्न केलंस? अरे
आता वय आहे का म्हाताराचं लगीन करायला?
अरे बाबा, कुणाचंही चांगलं असावं, त्याच्या पाठीमागं आपलं सुद्धा चांगलं असावं.
हो
अरे जीवनात येऊन तू केलंस काय?
बरं बघ बाबा.
जीवनात येऊन तू केलंस काय? ज्याने तुला जन्माला घातलं त्याचं नावच घ्यायला तू विसरला. म्हणून देह काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? अरे जन्मात माणसाने काहीतरी चांगलं असावं, पुण्य कमावं. एखाद्याचं वाईट करता कामा नाही, एखाद्याचं चांगलं नाही करता आलं तरी वाईट करता कामा नाही. हाय का नाही? अरे काय सांगायचं जोडीदार, अरे आता सत्याचा लोप झाला आणि खोट्याचा बोलबाला झाला. आता या कलियुगाची तार आहे. या कलियुगामध्ये काय घडत काय सांगता येत नाही. अरे हाय का नाही? या उन्हाळ्यामध्ये पावसाळा यायला लागला, पावसाळ्यामध्ये उन्हाळा यायला लागला.
जायला मध्येच मध्ये बोळातल्या वाणी करताय
जोडीदार, जोडीदार, आणि या पाऊस या कलियुगाच्या फेऱ्यामध्ये काय घडलं काय सांगता येत नाही.
खरं
लवकर थंडी पडायला लागली, रातभर झोप नाही, इकून ह्या कुशीला तिकून त्या कुशीला.
तुम्ही होय.
काय सांगायचे जोडीदार. आणि जसं स्वप्नात स्वप्न आलं, जसं मला स्वप्नाने उच्चारलं तसं मला संडासाच्याच खाणीत नेऊन टाकलं.
हा हा अरे आयो, माझ्या स्वप्नामध्ये झोपेच्या भरात तुम्हाला उचललं कुठं टाकलं म्हणे.
संडासाच्या खाणीत.
I I I, काय तुमचं नशीब फुटकं राव, तुम्हाला घालीत नेऊन स्वप्नाने टाकलं.
आईला मला लय वाटलं, मला लय वाईट वाटलं.
वा वा, वाईट वाटलं बाबा तुम्हाला.
तिथलं स्वप्न तुमच्याकडे आलं.
माझं तिथलं स्वप्न उठलं माझ्याकडे आलं.
तुम्हाला जसं स्वप्नाने उचललं तसं तुम्हाला साखरेच्याच पोत्यात नेऊन टाकलं.
आईला माझं भाग्य चांगलं राव, स्वप्नाने उचललं आणि साखरेच्या कोंडीत टाकलं.
बांगर साहेब, मला लय वाईट वाटलं. आणि म्हटलं मी संडासाच्या खाणीत आणि माझ्या लहान भावाचा मित्र, लहानपणीचा मित्र साखरेच्या पोत्यात. हो, स्वप्न तिथनं निघून गेलं.
हा
मी त्या साखरेच्या पोत्यात, मी त्या संडासाच्या खाणीतून उठलो, तुम्ही त्या साखरेच्या पोत्यातून उठलो.
हा हो
आपण लहानपणीचे मित्र एकमेकांना कडकडून भेटलो. काय सांगायचे जोडीदार, लहानपणीचे मित्र एकमेकांना कडकडून भेटलो.
हा भेटलो.
तुम्ही मला चाटी, मी तुम्हाला चाटी.
हे बघा इकडे या मित्र, मुलांना आता गाणी पाहिजे म्हणजे आता आपण तरुणांच्या मनावर घेतलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तरुणांच्या मनावर घेतलं पाहिजे. तरुणांनी कार्यक्रम तरुणांनी ठेवला
हा तेव्हा आता तुला जास्त बोलू नको, इथं गाणी चालू करायचं, डायरेक्ट कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचं.
डायरेक्ट.
तीन तिघ आणि काम बिघड. तो बिटवा कुठे? बिटवाला बोलू दे.
विश्वा
हा ए बिटवा, ए बिटवा,
राम राम.
कसं काय
चांगलं झालंय.
कुठं असतो सध्या?
आता
अरे गावात म्हणतात मरणाचा पैसे तुझ्याकडे
मग काय गवता आणि पैसे, मग काय गवता आणि पैसे.
गावचा.
ए लका गावतो आणि पैशाचं सोन करता येत नाही म्हणतो, गावतो आणि पैसा. बरं किती पैशाचं बरं
मी काय म्हणतो, तुझ्याकडे एवढा पैसे, अख्खी गाव चार झाले तुझ्या पैसे पाहून.
हा मग
तू मला सांग, तुला जर आंघोळ करायची ठरली तू जातो कुठं?
अमेरिकाला.
म्हणजे हेलिकॉप्टर ना.
हा
पैसा तेवढे.
हा मग?
आणि मग जेवण करायला ठरलं तर जेवण जेवण
हा आफ्रिकेला.
अच्छा, पैसा तेवढे जाणता आम्ही.
मग
मग मला एक सांग, तुझ्याकडे एवढा पैसे, पण देव तुझ्यासाठी तू कुठे येतो?
हा परत भारतात येतोय.
आला म्हणा.
हा
ए मोठिया, ए बाबा, अमेरिकेला गेला गेला तू आंघोळीसाठी, देवपूजा झाली, भारतात आला.
हा हा हा
आणि मला एक सांग बेटिया, तुला जर संडासला तू कुठं जातो? संडासला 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 कुठं जातो?
हा
ह्या पैसे जाऊ लंडनला
लंडनला. हा चालत येतोय.
वाचल्या तोंडाच्या तुम्हाला बाहेर आत यायला.
हॅलो, चला इकडे या. हे विधवा, गावची आहे यात्रा. यात्रेसाठी छोटा मोठा कार्यक्रम ठेवणं हे आपल्या गाव ग्रामस्थांचं काम आहे. हे बघ, हा
बरं काय कर बाबा, जाऊ दे बोलते. शिमग्याचे संघ आपण झालो चार जण.
हा,
आपल्या जीवा भावाचे मित्र समीर करोदे आवाज घेऊ, आवाज देऊन घेऊ, त्यांचे दोन शब्द ऐकू आणि दोन मिनिटात कार्यक्रम ठरवू. विषय कुठला?
विनोद सम्राट समीर करोते कोहेकर.
राम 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 राम.
सगळ्या का रे, आता गावची यात्रा करायची आहे नाही का, त्याच्यासाठी तुला बोलून घेतलं.
हा बोला. होय, असं आहे का?
तू असतो सध्या कुठं?
आम्ही असतो अमेरिकेला.
अमेरिकेला.
हा,
अमेरिकेला करतो काय?
अमेरिकेला.
अरे अमेरिकेला राहतो तुझ्या परपंचात अख्खा गावात बोबाटा चालाय.
अरे मा अरे कशाचा बोबाटा चाललंय?
हा परपंचाचा
अरे झालं तरी काय?
लय भांडणं म्हणतात घरात.
नाही रे, तसं काय नाही. होत्या छोटी मोठी वाट परपंचात.
जाऊ दे मग. हो
तुमची घरची भांडणं राहू द्या, गावची यात्रा आहे, मुद्द्यावर या जरा.
होय,
तुमचा काय किस्सा चालला मला कळत नाही. तुम्ही आता पटकन निघायचंय, माझ्या पाठीमागे या.
चालेल.
चला.
या मा विठ्ठल वाघेशवर कला नाट्य मंडळ गोहे शिंगरवाडी व तुम्हावाडी तोच कार्यक्रम फोपसंडी या गावी मुक्कामी.
हो गोहे तुम्हावाडी. हा फोपसंडीमध्ये या गावी आलेला आहे.
तिथं रूपरेषा बघू बाईला आवाज देतो नाही. अहो बाई, हो बाई,
ए कोण आहे? जा तुमच्या घरी. फक्त तुला नाही कळलं का?
काय म्हणली रे बाई?
बाई काय बोलली?
काय म्हणली माहिती का?
तुझा आवाजच बाईपर्यंत पोहोचले. अरे बाईला आवाज यायचा म्हणलं तर कसा, त्यालाही बाईच्याच पोहोचला जातो.
मायचा डोमकावळा मारला.
एक मिनिटात मी बाईला आवाज देतो.
हा.
ओ बाई, वाड्यात आहेत का तुम्ही?
मी मोसंबी मी नारंगी, नजरेने मालियो तोडू नका, लाईन मारू नका, ओ पाहुण लाईन मारू नका, लाईन मारू नका, ओ पाहुण लाईन मारू नका. मी मोसंबी मी नारंगी, नजरेने मारियो तोडू नका, नजरेने मारियो तोडू नका, लाईन मारू नका, ओ पाहुण लाईन मारू नका, लाईन मारू नका, ओ पाहुण लाईन मारू नका.
ए बांगर मामा, बाई काय म्हणते?
आ
काय आले आले, अहो लाईन मारू नका.
तुला चांगलं तुझ्या आयुष्यात कधी बोलता नाही आलं.
मी काय म्हणतो ऐक ना, हा, त्या बाईला उत्तर दे ना.
जा पाठीमागे जा.
मग सरळ की
सतत हाय. अगं गालावरची कळी तुझ्या हिच्या हिच्या अगं लावी वेड मला काही मला बोलून देतो काय मध्ये शेरडासारखा शेरडा फिरतो होय. अगं गालावर कळी तुझ्या अगं लावी वेड मला काही सांगू तुला एक मोका एक मोका
मुकादे म्हणतो. आ आ तुम्ही सांगा मुका द्यायला कसं आहे बघा. हा ह्याने तुझं ठीक आहे.
नाही नाही, मी काय म्हणतो, म्हाताऱ्या तुला मुक्काच पाहिजे होता.
अहो भरल्या बाजारी धनी तुम्ही मला घेरलं घेरलं तर घेरलं, लगीन आपलं ठरलं, लगीन झाला गोंधळ झाला, आता एक काम उरलं. सांगू का? लोणावळा खंडाळा कोल्हापूरच्या पन्हाळा, बेंगलुरू गोवा काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरच्या पन्हाळा, बेंगलुरू गोवा काश्मीरला.
कुठं कुठं जायचा आनंद, कुठं कुठं जायचा आनंद, कुठं कुठं जायचा.
ए बांगर
सर मागे सर मागे सर. अगं तू पाटील पोरी मला तुझा लकी भंपर, तू पाटील पोरी मला तुझा लकी भंपर, गोऱ्या वर्णाला साजवतो. तू पाटील पोरी मला, तू पाटील पोरी मला. गोऱ्या विठ्ठल बघ, मालकी जागे थांबली का नाही मालकी?
काय पॉइंट लागला राव.
बांगर साहेब
आल्या बांगर मामा बाईला कॅश केली तू.
हे बघ बाई जात का काय म्हणला?
हा कॅश कॅश
कॅच म्हणतो का कॅच म्हणतो?
कॅश कॅश
हा जा पाठीमागे.
इम्प्रेशन पाडलं, इम्प्रेशन.
बाई नमस्कार.
नमस्कार.
हो, तुम्ही कोण आहात कार्यक्रमात?
मी कारच्या मालकीन बाई.
मालकी नाही का?
हो, हा माझा कार्यक्रम आहे.
आओ नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
इकडे या.
काय?
मला सांगा किती माणसं आहेत तुमच्या कार्यक्रमात?
माझ्या कार्यक्रमात चाळीस लोक आहेत.
I I I Vitthal, चाळीस लोक आहेत.
आपण की
बाई तुमची सुपारी केवढी आहे हो?
माझी सुपारी मोठी परवडायची.
बांगर साहेब, बाईला विचारा तुमच्यात पुरुष किती, लेडीज किती, बाया किती?
हो
अरे बाया लेडीज गाढवा एकच होतो.
बाई
हो
एकच आहे, एकच आहे.
मराठी मातृभाषा आहे, आम्हाला समजून घ्या.
हा
आम्ही खेडेगावातली माणसं आहे.
हा काय?
मला सांगा तुमच्या सुपारीची काय का आकडा काय आहे की नाही?
दीड लाख.
दीड लाख?
हा.
ए बांगर महाराज, त्या बाईला म्हण.
अहो एका रात्रीचे दीड लाख घेते मी.
एका रात्री
एका रात्रीचे दीड लाख घेते.
ते बाई बाई गौतमीच्या वरचा कार्यक्रम आहे तुमचा.
हा हा
जर दीड लाख घेताय तुम्ही, आमचं गाव छोट आहे, आदिवासी
हा
एवढंच आहे.
माणसं आहे.
हा बारीक आहे.
हा
काय छोट आहे?
हा बजेट आमचं छोट आहे बाई.
हा काय?
बरं असं करा, अहो तुम्ही दीड लाख म्हणता बाई, कशाचं सोंग करता येईल, पण जीवनात पैशाचं सोंग कोणी करू शकत नाही. मला सांगा बाई, आमच्याकडं पाचशे रुपये दिले हो बाई उसाची.
हा
खुरपाय किती बाई?
असं कधी बोलायचं?
असं बोलणार होतो पण तुम्हाला दम धीर नाही.
ए बांगर मामा, रट्ट खायचं काम करू नको.
आणि रक्त खायचं काम आलं, पिटवा कशाला आणला?
हा
काळजी करू नको, काळजी करू.
अहो हे सामान माझं आहे, माझ्या सामानावरती उभे आहेत तुम्ही.
बघा
पाहिलं का बाईचं सामान बांगर मामा?
सामान
स्टेज आहे, स्टेज.
बाई तुमचं हे बघा, घराची कळा अंगण सांगतो बाई, तुमचं सामान सगळं दुकान व्यवस्थित आहे.
हा हा अहो माझा नवरा पण आणलाय सांगते, माझा नवरा.
तुम्हाला नवरा आहे?
हो हा कसं काय?
कुठं आहे?
हा बघा इथं काय.
ए बांगर मामा, हे जुनं कोंड
हा बाई तुमचा नवरा आहे बिचारा चांगला, पण संस्कार बेकार आहे.
हा हा
तो तोंडाला बोलत होय.
का?
ए काळ्या, मध्ये मध्ये येऊ नकोस, माझा इकडं डिस्टर्ब होतो. बाई मी गावाचं काम आहे, मुद्द्याचं बोलतोय, व्यवहार चालाय कार्यक्रमाचा.
हा मी काय म्हणते ऐक,
गाव उठाना हानीला आपल्याला, तू जाग्यावर गाड तिकडं, तुझा निर्धारा होते तिकडं.
तुमच्या गावात कार्यक्रम न्यायचा आहे ना?
हो हो.
हा मग आमच्या रंगमाली चला, चार दोन गाणे ऐका, पटला तर तुमच्या गावात कार्यक्रम घेऊन चला. चला.
ए बांगर मामा.